मिरजेत मजुराचे डोके ठेचून खून केलेल्या आरोपीला चोवीस तासाच्या आत बेड्या, महात्मा गांधी पोलीस ठाण्याची कारवाई. कोल्हापूर चाळ पूर्वीचे रेल्वे इंजिन शेडजवळील जुने वडाचे झाडाखाली प्रकाश लकान्या कांबळे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार कोल्हापूर चाळ, वाघमारे प्लॉट, मिरज याच्या डोक्यामध्ये दगड घालून अज्ञात व्यक्तीने खून केल्याची घटना घडली होती. या गुन्ह्यातील संशयित आरोपी हा मुंबईला पळून गेल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह पथकाने मुंबई येथून चोवीस तासाच्या आत शोध घेऊन त्याला बेड्या ठोकल्या आहेत. गुन्ह्यातील संशयित आरोपी स्वप्नील बाळासाहेब कांबळे वय सत्तावीस वर्ष, राहणार कोल्हापूर रेल्वे चाळ, मिरज हा गुन्हा करून मुंबईच्या दिशेने पळून जात असल्याची खात्रीलायक बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मिळाली होती. डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांच्या पथकास मुंबईकडे रवाना केले होते. आरोपीच्या ठावठिकाणाबाबत कोणतीही तांत्रिक माहिती उपलब्ध नसताना पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत गुन्ह्यातील संशयित इसमास मुंबई येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना गुन्हा घडल्याचे चोवीस तासाच्या आत शिताफीने ताब्यात घेतले आहे. प्रकाश कांबळे हा वाघमारे प्लॉट येथील एका शेतकऱ्याच्या शेत बटाईने करत होता. प्रकाश कांबळे आणि स्वप्नील कांबळे हे दोघे दारू पित असताना झालेल्या वादातून स्वप्नील कांबळे याने प्रकाश कांबळेच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केला व पसार झाला होता. मिरज उपविभागीय पोलीस निरीक्षक प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप गुरव, विनोद शिंदे, रुपाली गायकवाड, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, सतीशकुमार पाटील, पोलीस हवालदार अभिजित धनगर, सचिन कुंभार, अभिजित पाटील, सूरज पाटील, संतोष डामसे, सर्जेराव यांनी ही कामगिरी बजावली आहे.